काही फॅन बंद पडलं आणि टेम्परेचर डाऊन झालं तर असं सायरन वाजतो बघा. एक मिनिट, टेम्परेचर डाऊन करून दाखवतो तुम्हाला.
मग त्याला टायमिंग आहे का तेवढ्या किती?
टायमिंग आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण तुम्ही साध्या पोल्ट्री तर बघितलं असतं, पण आपण आज एसी पोल्ट्री बघायला आलो रांजणी या गावामध्ये, जे की शिंगणापूर पासून थोडंसं जवळ आहे, तालुका माण, जिल्हा सातारा येते. आणि इथं खूप म्हणजे वेगळ्या पद्धतीने हे एसी पोल्ट्री फार्म आपण बघण्यासाठी आलोय. तर एक थोडीशी माहिती त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की जेणेकरून एक नवीन प्रवर्गाला किंवा नवीन शेतकऱ्याला त्याची पूर्ण माहिती भेटावी. तर नमस्कार, तुम्ही पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी धनाजी ढवळे, राहणार माळवाडीच आहे, पण राजनीमध्ये आमची क्षेत्र असल्यामुळं इकडे राहायला आलो आणि घरनं येऊन जाऊन होत नसल्यामुळे इथंच शेडमध्ये सेटल झालो
हां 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 म्हणजे राहायला तुम्ही माळवाडीत आहे, तिथनं पण फक्त इथं राहायला आला.
माळवाडीला. हम्म हा,
तर मला सांगा, पहिली गोष्ट तर ही जी सुरुवात तुम्ही कशी केली काय?
ही सुरुवात करण्याचा उद्देश असा आहे की दोन हजार पंधराला मी कॉलेजला होतो.
हां
कॉलेजला काम काम करत पोल्ट्रीवर मी काम करत होतो.
हम्म
तेव्हापासूनच मला आवड होती या क्षेत्राची.
हम्म
पण काही कारणास्तव कॉलेज बंद झालं.
हम्म
वडील आजारी असल्यामुळे वडिलांना घेऊन मुंबईला राहावं लागलं आणि वडिलांना कॅन्सर सांगितला.
हम्म हम्म
कॅन्सर सांगितल्यावर वडिलांना परत मग वडिलांना उपचारात आमचं एक दोन तीन वर्ष गेली.
हम्म
दोन हजार अठरा म्हणजे एक्सपायर झालं दोन हजार अठराला वडील.
हम्म हम्म
दोन हजार अठराला वडील एक्सपायर झालं. एक त्याच्या अगोदर वडिलांना घेऊन मी गाडी लाईन करून वडिलांच्या उपचारासाठी तिथंच थांबलो, बाहेर मुंबईला गेलो.
हम्म हम्म म्हणजे बाहेर गेला होता. हां हां मग नंतर तुम्हाला म्हणजे कल्पना कशी आली की आपण ही पोल्ट्री बिझनेस मध्ये उतरलं पाहिजे?
पोल्ट्री बिझनेस मध्ये अगोदरच मला नाद होता, त्यामुळे आणि चुलत भाऊ आहे आमचा नितीन ढवळे.
बर बर.
आता आमच्या गावात एक अजून एक पोल्ट्री गणेश राजमानेची, मग तिथं त्या शेडचं काम चालू होतं आणि मी मुंबईवरून गावाला आलो असंच आपल्या एक सुट्टीला.
हां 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 हां
गावाला आल्यानंतर त्या अगोदरच एक बघून आलता तिथनं, ते मला बोलला याला तिकडे गाडीवर जाण्यापेक्षा एकटाच आहे, तुझ्या जीवाला उद्या कमी जास्त काय झालं तर आपण पोल्ट्री बांधू.
हां हां बरोबर आहे. शेवटी ते कसं आहे, रिस्की काम आहे.
हा, घरी घरी असल्या रिस्की काम आहे. मग दोघांनी मिळून दोन शेड उभा केली एकत्रच, चुलत भावांना आम्ही दोघांनी.
हां हम्म. बरोबर. पण ज्यावेळेस तुम्ही शेड ओपन केलं त्यावेळेस म्हणजे एवढं मोठं हे केलं होतं का, म्हणजे कशातनं सुरुवात केली तुम्ही?
ज्यावेळेस शेड केलं त्यावेळेस माझ्याकडे एकही रुपया नव्हता.
हम्म
मुद्दा महत्वाचा, एकही रुपया नव्हता. मग सोसायटीचं साडेतीन लाखाचं लोन घेतलं.
हम्म
आपल्या रांजणी विकास सेवा सोसायटीनं.
बर बर
साडेतीन लाखाचं लोन घेऊन साडेतीन लाखामध्ये आपली पोल्ट्री तयार झाली.
हम्म. किती बाय कितीचे त्यावेळेस चालू?
शंभर बाय तीच शेड आपण त्यावेळेस उभा केलं.
हम्म,
पहिलं वर्ष आपलं चांगलं चाललं, म्हणजे येणं जाणं चांगलं चालू झालं आणि हप्ता पण वेळेत जायला लागलं.
हम्म, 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 हम्म,
नंतर एका वर्षानंतर परत यायला वाटलं आपल्याला अजून थोडं वाढवलं पाहिजे, एवढ्यात काय आपलं भागत नाही.
हम्म, हम्म, बरं.
मग दोन हजार हम्म
पण ज्यावेळेस तुम्ही चालू केलं त्यावेळेस अं, किती पक्षाचं चालू केलं?
दोन हजार पक्षात चालू केलं.
हम्म, हम्म,
आज आठ हजार पक्षाचं आपलं शेड.
हम्म, हम्म,
आठ हजार म्हणजे आता सध्या आठ हजार घेतलाय, दहा हजार पक्षी बसतो अडीचशे बाय तीसच्या जागेत.
हम्म, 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 हम्म. तिथून पुढे डोक्यात कसं आलं मग तुमच्या की अजून वाढवलं पाहिजे आपण? आणि
तिथून पुढं आपल्याला म्हणजे एक धडपड करण्याची उमेद आहे आपल्याकडे, म्हणजे एक जिद्द आहे बाबा आपण अजून काहीतरी एक वेगळं करत गेलं पाहिजे, एवढ्यातच बसून चालणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जसं लोन क्लिअर होईल तसं येणाऱ्या पैशातनं अजून ऍडव्हान्स मध्ये करत गेलो.
वाढव. हम्म,
परत दीडशे फूट पार्टनरशिप मध्ये वाढवलं.
हम्म, हम्म,
पार्टनरशिप मध्ये वाढवलं त्यावेळेस पैसेच नव्हतं.
हम्म,
मग आमचं भाचा आहे खाली माळवाडीत बापू दोलताडे, मग त्याला घेऊन आम्ही त्याला घेऊन मी शेडचं काम चालू केलं.
हम्म, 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 हम्म,
ते बांधणार होता, त्याला म्हणलं अगोदर तुला होतंय का बघ, नाहीतर तो बी लॉस जायचा आणि मी बी लॉस जायचो, दोघं लॉस जाण्यापेक्षा एकत्र बांधू.
हम्म, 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 हम्म,
त्याने पण सहकार्य मला चांगलं केलं आणि शेड बांधलं दोघात.
हम्म, हम्म,
मग नंतर काही काळानंतर कोरोनाचा काळ आला.
हम्म, हम्म. कोरोनाचा काळ.
हा, कोरोनाचा
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही कसा म्हणजे हे केलाय, संघर्ष केलाय थोडक्यात म्हणता येईल, काय सांगता येईल?
कोरोनाच्या हा हा ते सांगतोय तुम्हाला. कोरोनाच्या काळात नेमकं ज्या टायमिंगला पोल्ट्रीवर गदा आली, म्हणजे पक्षावर प्रॉब्लेम आहे म्हणून सांगितलं.
हा हा हा.
पण आम्हाला एक हमी होती की माझी गॅरंटी होती की त्या पक्षापासून शंभर टक्के कोरोना नसणार आहे.
हम्म, हम्म,
पण त्यासल्या परिस्थितीत आपण पक्षी सांभाळला, कंपनीला बी चांगला फायदा झाला त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म,
त्या परिस्थितीत आपण एक साधारणपणे त्यावेळेस माझ्याकडे चार हजार पक्षी होता.
हम्म, हम्म,
त्या पिरियडमध्ये पक्षी सांभाळून कंपनीला दिला.
हम्म, हम्म,
कंपनीला पण आपलं चांगले बेज गेले, त्यांनाही बरं वाटलं.
हम्म,
आणि पक्षी काय कंपनीने सांगितलं पुरून टाका, सोडून द्या, मारून टाका, तुमचे तुम्ही बघा.
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्या कोरोनाच्या काळात जिथं सुपरवायझर पण यायची, भीती वाटायची यायला क्वारंटाईन व्हायला लागतंय आपल्याला, काय व्हायला लागतंय.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं पण तसल्या जिद्दीनं आपल्याकडं हम्म अपवाच होती
म्हणजे एक थोडक्यात ती अफवाच होती आणि नंतर डब्ल्यू एच ओ न सांगितलंच कुठंतरी की हा.
पोल्ट्रीवर काय नाही. आणि नंतर असा काळ बदलला की पोल्ट्रीला चांगला दिवस आला की कोरोना पेशंटलाच कोंबडी खायला सांगितलं, त्यातनं जास्त भेटते.
हम्म, हम्म, हम्म. प्रोटीन त्यातनं जास्त भेट. हा, ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म
पण अं, सगळ्यात महत्वाचा विषय की तुम्हाला एसी पोल्ट्री करावी आपण, ही कल्पना कशी काय आली?
हम्म आता एसीचं तुम्हाला सांगतो, तिथनं कोरोनाचा काळ झाल्यानंतर एक दोन चार महिना चांगलं चाललं शेजात, मग एक दोन तीन बॅच चांगल्या गेल्या एकत्र आम्ही बांधले, पार्टनरशिप बांधल्यानंतर एक दोन तीन बॅच चांगल्या गेल्या.
हा हा. हम्म, हम्म,
तिथून पुढं कंपनीनं कुठं खाद्याचे क्वालिटी कमी कर, कुठं पक्षाची क्वालिटी खराब कर, अशामध्ये मी वैतागून गेलो, पूर्णपणे वैतागून गेलो.
हम्म, हम्म, हम्म,
मग आता करायचं काय, एवढं मोठं भांडवल बांधलेलं आहे.
हम्म,
पार्टनरशिप मध्ये जो भाचा होता तो म्हणला आता काय दोघांचे परवडत नाही, मी जातो गाडीवर.
हम्म,
तो गेला गाडीवर.
नंतर तुम्ही अं, वाढवण्यासाठी अं, म्हणजे पैशाचं नियोजन कसं केलं?
त्यावेळेस अं, पैसे नियोजन पार्टनरशिप मध्ये त्याने घेतलं होतं, त्यानं सगळं भांडवल टाकलं पुढचं त्या गाड्यानंच.
हा. बरोबर. हा, हा.
मग त्याच्या त्याचं मी पैसे हळूहळू तो निघून गेल्यानंतर हळूहळू एक वर्षभराने त्याला पैसे देऊन टाकलं ते सगळं नील करून.
हम्म,
मग नंतर बी काय पोल्ट्री चालतच नव्हती.
हम्म, हम्म,
म्हणजे ओपन शेडला कुठं वातावरणात बदल हो, पक्षी मर, असं बरेच बिमाऱ्या यायला लागल्या.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळं मग म्हणलं याला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर मुंबईला तरी गेलं पाहिजे.
हम्म,
मग मी इथनं मार्डीला गेलो जिल्हा बँकेत.
हम्म.
जिल्हा बँकेत माझ्या लोनसाठी वीसची मागणी केली.
हम्म.
मला साधारणपणे वीस ते पंचवीस लाख लोन लागायचं होतं.
हम्म,
लो पंचवीस लाख रुपये लोन पाहिजे होतं, पण त्यांनी नकार दिला.
हम्म, हम्म.
परत स्टेट बँकेत गेलो. आपल्या पीएम योजनेतनं अं, दहा लाखाची मुद्रा लोन होतं आणि ते बी भेटलं नाही.
हम्म.
त्याला म्हणले क- तुमचं सिबिल पाहिजे.
हम्म.
आपलं सिबिल नव्हतं.
हम्म,
मग नंतर अं, सिद्धनाथ पतसंस्थेत गेलो.
हम्म,
सिद्धनाथ पतसंस्थेतनं मला वीस लाखाचं लोन त्यांनी दिलं.
हम्म,
मग आपलं क्षेत्र पाच एकर आहे.
हम्म,
त्या पाच एकरावरती मॉर्गेज करून त्यांनी वीस लाखाचं लोन त्यांनी दिलं आपल्याला.
हम्म. हम्म,
आणि नंतर अं, माझी एक बहीण असते मुंबईला, तिनं दहा लाखाची मदत केली.
हम्म. हम्म.
म्हणजे कुठंतरी करतोय.
आता ही कंपनीची टायअप कसं आहे तुमचं?
हम्म.
म्हणजे कशा प्रकारचं टायअप आहे, त्यांचं काय टर्म्स अँड कंडिशन आहे?
कंपनीचं कसं शेड्यूल असतंय, कंपनी आपल्याला आपल्याकडून अग्रीमेंट करून घेते, म्हणजे त्यांच्यासाठी त्यांच्या
हा. ज्यावेळेस शेडची बांधणी नाहीये त्यावेळेस तुम्हाला ते कंपनीशी टायअप करताय का तुम्ही? कसं कशा प्रकारे करताय? कंपनी तुम्हाला सांगते का?
त्यावेळेस- हा, कंपनी त्यावेळेस आपल्याला अं, म्हणजे मार्गदर्शन करते. बारामती अॅग्रो असू द्या, झापा असू द्या, सगळ्या कंपन्या आपल्याला मार्गदर्शन करते त्या.
हम्म.
व असं झालं पाहिजे, ह्या बा- दिशेला पाहिजे, म्हणजे आतलं कंडिशन कशी, पक्षाला जागा ब्रोडिंग कसं पाहिजे, ह्या अशा जी गोष्टी आहेत त्या ती कंपनी मार्गदर्शन करते आपल्याला.
हम्म. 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 त्याच्यातून मग आपण ते अं, बांधायचं आणि तिथून पुढं- हा हा आणि त्याच्यानंतर त्यांचे म्हणजे असं आता तुम्ही हे सोडले, अं, किती दिवसाला एक बॅच काढताय?
हा, त्याच्या त्यांच्यानुसार बांधायचं. एक साधारणपणे ही बॅच आपली चाळीस दिवसामध्ये बाहेर पडते.
हा, हा. किती पक्षाचे एक batch?
ही बॅच आता दहा हजार पक्षाची, दहा हजार पक्षी.
हम्म. बर, आणि आता दहा हजार पक्षाच्या बॅचला तुम्हाला खर्च किती येतो?
दहा हजार पक्षाच्या बॅचला साधारणपणे नाही नाही म्हणलं तर अं, आपल्याला पहिल्यांदा पहिला खर्च आतला जो भुसा असतो तो साधारणपणे वीस हजाराचा लागतो.
हम्म. हम्म, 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 हम्म. हे भुस- भुसा कशा प्रकारचा आहे?
शो शो भुसा जे आहे ते साळ आहे, कोंडा आपल्या तांदळाचा.
हम्म, हम्म,
त्या तांदळाच्या कोंड्यापासून आपण पोल्ट्रीसाठी युज करतो.
हम्म.
जे ता- तांदूळ आपण काढल्यानंतर जो कोंडा राहतो खाली ते पोल्ट्रीसाठी, म्हणजे आपण ते ही जी भुसा आहे त्या भुशातनं जी विष्ठा असते पक्ष्याची, ती पक्ष्याची विष्ठा आ- आ, त्यातनं नत्र पण कोंबडी हे करते ना, त्यामुळे त्याचा ओलावा जे आहे ते शोषून घ्यायचं काम करतो भुसा.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म,
त्यामुळं आपल्याला कोंबडीला आतमध्ये र- बसायलाही म्हणजे अं, ओलसर राहत नाही जास्त.
हम्म, हम्म. ओलसर राहत नाही पूर्णपणे, असं अं, वाळलेलं.
हा, वाळलेलं राहत.
हम्म, हम्म, आता ह्याचं नियोजन कसं असतंय सकाळपासून ते नियोजन की जेणेकरून अं, ह्याचं का- काळजी घेण्यासाठी?
हा, आता सकाळी पहिल्यांदा मी सकाळी रोज सहा सात वाजता उठतो.
हम्म, हम्म.
सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आतनं राऊंड मारायचा.
हम्म, हम्म.
आतनं राऊंड मारला की कुठं एखादी मर असेल ती गोळा करायची, कुठं काय पक्षाला प्रॉब्लेम आहे का, सर्दी आहे का, कुठला पक्ष दगावला आहे का, म्हणजे बघा पक्षाला काय मेडिसिन द्यायला लागतंय, हे आपल्याला राऊंड मारल्यानंतर लगेच कळतं की बाबा पक्षाला आज काहीतरी बाबा खरखर करतोय, सर्दी आहे, स्प्रे घ्यायचा एखादा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
स्प्रे घेतल्यानंतर अं, म्हणजे त्याचं जे काय मेडिसिन असेल ते यूज करायचं आणि नंतर अं, खाद्य टाकायचं.
हम्म. हम्म. हम्म.
खाद्य ऑटोमॅटिक सिस्टीम आहे इथनं सगळे.
हम्म, हम्म.
इथून एकदा खाद्य भरलं का डायरेक्ट सेन्सर टाईप आहे, त्याला प्रत्येक भांड्यातनं खाद्य जातं पुढं एकदम कडपर्यंत.
हम्म. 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 परत अं, ह्याला एकंदरीत अं, मर वगैरे ह्या गोष्टी किती होत्या एका बॅच मागे? म्हणजे असं तुमचा तोटा
आता- हा, सांगतोय तुम्हाला. मी साधारणपणे जसं ओपन शेडला होतो, साध्या शेडला, तर साध्या शेडला माझी मर व्हायची साधारणपणे चार हजार पक्षात अं, तीनशे चारशे टोटल मर.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
ज्यावेळेस पक्षी आउट होतो, इन झाल्यानंतर आउट होतो, त्या टोटल मर चारशे मर व्हायची.
हम्म, हम्म,
त्यातनं आता आपली दोनशे ते एकशे तीस मर होती.
हम्म, हम्म,
आठ आठ ते दहा हजार पक्षी भरतो आपण, त्याच्यात फक्त आपल्याला अं, दोनशे ते तीनशे मराच्या वर मर होत नाही.
हम्म, हम्म. म्हणजे अं, वातावरण.
यातलं वातावरण जे आहे ते कम्फर्टेबल आहे, जसं पक्षाला पाहिजे तसं आपण इथं वातावरण तयार करतो.
हा. हा, हा. ओके, म्हणजे ते तुम्ही ते टेम्परेचर बाहेरनं सेट करताय?
हो, बाहेरनं बाहेरनं सेट करतो.
हा, त्याच्यामुळे जास्त मर नाही.
मर नाही.
आणि आता मला सांगा, ह्याच एक बॅच गेल्यानंतर तुम्हाला तुमचा म्हणजे अं, किती अं, हे आहे फायदा त्याचा?
आता एक बॅच गेल्यानंतर सरासरी जर काढलं तर मंथली आपल्याला एका महिन्याला लाख रुपये राहतात.
हम्म,
एक लाख रुपये सगळा खर्च जाऊन एक लाख रुपये मंथली राहतात.
हम्म,
म्हणजे एक अं, अडीच लाखाची बॅच आपली जाते, त्यातला वरचा खर्च जरी सोडला तर साधारणपणे आपल्याला सरासरी एक लाख रुपये महिना वर्षाच्या सात ते आठ बॅच जाते ते.
हम्म, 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 हम्म. किती दिवसात बॅच येते?
ही बॅच एकदा गेली ना, जोपर्यंत आपण घाण काढून ज- आपली स्वच्छता होत नाही, आतले जे खत वगैरे बाहेर काढलं का एक पंधरा दिवसात बॅच पडते आपल्याला.
हा. हम्म, हम्म, हम्म. आता ह्याच्यासाठी अं, तुम्हाला कंपनी काय काय प्रोव्हाइड करते?
आता ह्याच्यासाठी आपल्याला कंपनी खाद्य, पक्षी आणि मेडिसिन जे काय लागेल ते पक्षाला एवढं प्रोव्हाइड करते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यांचा एक सुपरवायझर असतो, तो एक अ, दोन दिवसातनं एका दिवसातनं एका दिवसाआड डेली येतो.
हम्म, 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 हम्म.
एका दिवसाआड
तो इथे येऊन म्हणजे अं, पाहणी करतो का? म्हणजे कशा प्रकारचं काय?
पाहणी करून बाबा पक्षाला जे डॉक्टर्स असतात, म्हणजे एखादा पक्षी दगावलेला असेल तर त्याचा पीएम करणे, म्हणजे त्याला काय प्रॉब्लेम आहे, मग त्याच्यावरती काय ट्रीटमेंट दिलं पाहिजे, मग ते आम्हाला मार्गदर्शन करून जातात इथनं.
हा. हम्म, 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 हम्म. तुम्ही आता कुठल्या कंपनीशी टायअप केलं?
आता बारामती अॅग्रोसाठी आहे आपण, बारामती अॅग्रो.
हम्म, हम्म, हम्म.
आता अं, तुमचं ह्याच्यामध्ये कशा प्रकारचं म्हणजे तुम्ही अं, हे केलं जातं, तुम्हाला त्यांच्या कंडिशन समजून दिल्या जातात की म्हणजे तुम्हाला हा पक्षी एवढ्यापर्यंत हे करायचा आहे तशा?
आता त्यांचं कसं नियोजन असतं, त्यांनी आपल्याकडून अग्रीमेंट करून घेतलेलं असते.
हम्म,
म्हणजे उद्या त्यांनी आपल्याला एवढा सगळा पक्षी टाकलेला, म्हणजे त्यांनी कॉस्ट ठरवून दिलेली आहे आपल्याला.
हम्म, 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 हम्म,
एक ब्याऐंशी रुपये कॉस्ट आहे एसी साईडला.
हम्म, हम्म,
म्हणजे प्रत्येक कंपनीची अलग अलग कॉस्ट राहते.
हम्म,
मग ब्याऐंशी रुपयाच्या खर्चामध्ये ही जी कोंबडी आहे ती एक किलोची एक किलो तयार झाली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे टोटल अडीच किलोची असू द्या, तीन किलोची असू द्या, पण त्याचं एक किलो टोटल म्हणजे एक एक किलो वजन जे आहे का नाही ते ब्याऐंशी रुपये बसवलं पाहिजे आपण.
हम्म, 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 हम्म,
त्याला ब्याऐंशी रुपये मध्ये जर बसवलं एक किलो तर आपल्याला नऊ रुपये कंपनी देणार किलोला, एका किलोला नऊ रुपये देणार.
हम्म, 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 हम्म. किलोला, एका किलोला नऊ रुपये हा हा
तर साधारणपणे एक कोंबडी अडीच तीन किलोकडे जाते. आता आपल्या पक्षाचं वजन आहे साधारणपणे अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे साईज आहे या पक्षाची.
हम्म, हम्म,
तर ह्याचं वजन नुसार आता चौदा रुपयेपर्यंत आपल्याला आजच्या घडीला एका किलोला पेमेंट भेटेल.
हम्म, हम्म,
आपण ब्याऐंशी रुपयेपेक्षा सत्तर रुपयेपर्यंत कॉस्ट बसवतो याची.
हम्म, हम्म. आता तुम्ही अं, याच्यासाठी अं, पाण्याचं नियोजन कसं केलंय?
आता दुष्काळ पडलाय.
हम्म,
आता दुष्काळामुळं मी सध्या दहा लाख रुपये एक्स्ट्रा घातलेले.
हम्म, हम्म.
म्हणजे माझं शेड ह्या वर्षी नेलं पाण्यासाठी, म्हणजे ह्या वर्षी शेड नील झाला असतं, पण हे दुष्काळ आपल्याकडे पाचवीलाच पुजलेला आहे.
कशासाठी कशासाठी का? हा. हम्म, हम्म,
त्यामुळं ट्रॅक्टर घेतला, टाकी घेतली आणि आपल्याला आरो प्लांट बसवायला लागला.
हम्म, हम्म, हम्म. आरो प्लांट का बसवायला लागला?
अगोदर
मग अगोदर नव्हता तुमच्याकडे?
अगोदर नव्हता, पण आपण असंच चाललं क्लिअर काढलं, म्हणजे बाबा आपल्याकडे भांडवल कमी असल्यामुळं हाय चला व्यवस्थित चाललंय.
हा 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 हा.
मग आरो प्लांट बसवायची गरज अशी पडली की आता आपल्याला एका विहिरीचं पाणी भेटत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
रोज दा ज्या ज्या विहिरीला पाणी असेल तिथनं पाणी घेऊन यायचं आणि तिथनं फिल्टर करून पक्षाला द्यायचं, म्हणजे त्याची चव एकसारखी होऊन जाते.
हम्म, हम्म. पक्षाला द्यायचं. हं. ओके, म्हणजे अं, त्याचा पण कुठेतरी परिणाम ह्याच्यावरती होतो का? कशा प्रकारे?
हो, पक्षावरती परिणाम होतो.
हा, कशा प्रकारे?
जर डायरेक्टली पाणी दिलं तर सर्दीला सामोरे जावं लागतं.
हा
परत पक्षाला इकोलाय म्हणून असतो, जे पोटात पाणी हो किंवा लिव्हर इन्फेक्शन, म्हणजे एकदम सेन्सिटिव्ह जात आहे.
हा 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 हा
पस्तीस दिवसात विकायला जाते, म्हणजे त्याचं जीवनच तेवढं आहे.
हा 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 हा
त्यासाठी त्याला एकदम पोषक असं पाणी पाहिजे आणि कुठलंही वातावरण म्हणा, खाद्य, सगळ्या गोष्टी कम्फर्टेबल असेल तेच द्यावे लागते ते.
हा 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 हा. आता तुमचा एकंदरीत तुम्ही जनरेटर स्पेशल टाकलंय, शेड आहे तुमचं, परत तुम्ही लाईटची डीपी एक वेगळे घेतले स्वतः, ह्याचा तुम्ही मेंटेनन्स म्हणजे कशा प्रकारे हे केलंय?
हम्म हो हम्म हो घेतलेले आहे. हो, ह्याचा मेंटेनन्स आपल्या येणाऱ्या बॅच मधूनच आपण आपला स्वतःचा मेंटेनन्स राहतो, याच्याबद्दल कंपनी काय देत नाही.
हम्म, हम्म,
म्हणजे आपल्याला स्वतःलाच कव्हर करावा लागतो मेंटेनन्स.
हम्म,
सगळा मेंटेनन्स आपल्याकडेच राहणार.
हम्म, हम्म,
फक्त कंपनी काय प्रोव्हाइड करते, पक्षी, खाद्य आणि त्याला जे लागणार मेडिसिन एवढेच प्रोव्हाइड करते.
हम्म, हम्म. अं, किती साधारण तुम्हाला महिन्याला याचा मेंटेनन्स हे होतोय?
साधारणपणे चाळीस हजार रुपये मेंटेनन्स धरून चालेल, पण आपलं मेंटेनन्स खातावरती क्लिअर होत.
ही जे खत आहे ते साधारणपणे आपण दीडशे रुपयाला जी एक गोणी पन्नास किलोची आपली जी खाद्याची गोणी असते त्यातच हे खत भरून शेतकऱ्यांसाठी श- ऊसाला म्हणा कोणत्याही पिकाला एकदम अतिशय म्हणजे पोषक, म्हणजे अं, ऊसाला तर एवढं मानतंय की नाही, लय मानतंय, कांद्याला म्हणजे बाकीची गरजच नाही टाकायची काय मटेरियल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. एका हा हा एका बॅचला किती निघतंय अं, म्हणजे?
चारशे बॅगा निघतात एका बॅच,
हम्म, हम्म. त्याच्यातनंच मेंटेनन्स कव्हर होतो.
त्याच्यातनं मेंटेनन्स कव्हर.
आता मला सांगा, ह्याला अं, ह्या पोल्ट्री फार्मसाठी कशा प्रकारची जागा पाहिजे?
पोल्ट्रीसाठी एसी शेडसाठी बघितलं तर अं, कशी जागा चालते, कशी कोणतीही दिशा असू दे तुमची, पण नव्याण्णव टक्के एखाद्याला जमीन नसते म्हणून तो कशी या दिशेनं टाकतो, पण नव्याण्णव टक्के पूर्व पश्चिमच शेड पाहिजे.
हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पूर्व पश्चिम असेल तर त्याचे म्हणजे उन्हाची बाजू तिकडून ऊन येणार, इकडून ऊन येणार, दिवस अं, वर गेला तर तेवढा डोक्यावर ऊन राहणार, नाहीतर कागद आपल्याला मेंटेनन्स वाढणार.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता तुम्ही अं, एवढं आता किती बाय कितीचा आहे हे?
अं, अडीचशे बाय तीसचा आहे.
हम्म, हम्म. एवढ्यासाठी तुम्ही किती एसी फॅन म्हणजे हे केले?
अं, आपण एसी म्हणा जायचं नाही, म्हणजे आपण साध्या भाषेत एसी म्हणतोय, पण ह्याचा एक असा मुद्दा आहे की याला एन्व्हायरमेंट कंट्रोल म्हणजे एसी म्हणजे जुगाड पद्धत केली आपण, म्हणजे जसा आपला घरातला कूलर असतो तशा पद्धतीचं एक आपण हे तयार केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. जुगाड. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे कूलर आहे इकडं, हा कूलर आहे तीस फुटाचा कूलर आहे, उंची त्याची सात फूट आहे, सात बाय तीसचा.
ओके. हा हा हा. हम्म,
मग ह्याच्यातून अं, पाणी सोडलं जातंय वरनं, त्याच्यात एक मोटर आहे आपल्या हौद एक आपण टाकी बनवलेली आहे, त्याच्यात पाणी सोडलं तर साधारणपणे दिवसाला त्याला उन्हाळ्यात शेवटच्या बॅचच्या एक दहा पंधरा दिवसात दहा हजार लिटर पाणी लागतं कुलिंगला.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
त्या दहा हजार लिटर पाण्याचं बाष्पीभवन होतंय, म्हणजे आतमध्ये सगळं हवेत रूपांतर होतंय एका दिवसात.
हम्म, हम्म. सगळं हवेत होतंय, त्याच्यामुळं हे टेम्परेचर.
त्यातलं त्याच्यामुळे आपल्याला आतलं टेम्परेचर कमी जास्त करायला मदत होते.
आता सुरुवातीला ज्यावेळेस पक्षी अं, कुठल्या कंडिशन मध्ये तुमच्याकडे येतो?
सुरुवातीला साधारणपणे चाळीस ग्रॅमचा पक्षी येतो, चाळीस पस्तीस चाळीस ग्रॅमचा येतो.
हा हा. हा हा.
कंपनीतून कॅरेटमध्ये पक्षी येतो, आपण तो कंपनीचे लोक येतात मोजून देतात, आपण मोजून घ्यायचा.
हम्म, हम्म.
आपलं ब्रोडिंग असते एक शंभर फुटामध्ये ब्रोडिंग राहते, त्याच्यामध्ये आपण पक्षाला आल्यानंतर पेपर हातरायचा, पेपर हातरल्यानंतर त्याच्यावरती खाद्य टाकायचं, छोटी छोटी भांडी मांडायची, भांडी मांडल्यानंतर पाणी वगैरे भरून पक्षी सोडून द्यायचा.
हम्म. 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 पहिल्यांदा काय काळजी घेतली पाहिजे?
पहिल्यांदा पक्षाला लहानपणी त्याला रात्रीचं उठवलं पाहिजे आणि महत्वाचे टेम्परेचर आहे पोल्ट्रीला सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस चौदा पहिला दिवस असतो त्यावेळेस आपल्याला तेहतीस पॉईंट पाच डिग्री पाच डिग्री टेम्परेचर ठेवावं लागतं.
हा हा. हा. हम्म. म्हणजे अं, काय विषय असतो?
आपण आता पक्षी आला का नाही, जे छोटा पक्षी असतो म्हणजे आपल्या त्या देशी कोंबडीला आपण कसं ती पकाखाली घेऊन उबदारपणा देते तिच्या पिल्लाला, तशा पद्धतीनं ही अंड्यातनं बाहेर आल्यानंतर त्याला एक उभारा म्हणून आपण हे जुगाड म्हणून ही सिस्टीम केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा
मग त्याला उभारा कसा भेटणार, थंडीत त्याचे विकनेसपणा म्हणजे ती मरून जाणार, त्यासाठी आपल्याला हीट द्यावी लागते.
हा हा. हा हा हा. बरोबर. हम्म.
आता ही कंपनी तुम्हाला खाद्याची अं, म्हणजे कशी म- पुरवठा करते?
खाद्य त्यांचं आठवड्याला येत, एक शंभर बॅगा दीडशे बॅगा जसे पक्षाचे गेन होत असेल त्याच्यानुसार कॅल्क्युलेशन.
हम्म, हम्म,
दिवसाला आता आज तेराशे ग्रॅम एका कोंबडीला खाद्य लागते दिवसाला पर डे.
हम्म, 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 हम्म,
तसं रोजचं गणित वेगळं असतं त्याचं.
हम्म,
दिवसाला जे काय खाद्य लागत असेल त्याच्यानुसार सुपरवायझर आल्यानंतर कॅल्क्युलेशन करून त्यांचे ते खाद्य काढतात.
हम्म. ते तुम्हाला विचारत असतील आधी, म्हणजे
हा नाही ते विचारतच नाही, त्यांचे ते एका दिवसाड म्हणजे विजिट असते, त्यांचं ठरलेलंच आहे.
ते त्यांचं ठरलेलंच आहे. हा
आपल्याकडे एक त्यांचे पुस्तक आहे, आपल्याला माहित असावं बाबा आज किती मर झाली, रेकॉर्ड त्यांचं इथं ठेवलेलं आहे, त्यांना माहित असतं आपल्याला माहित असतं.
हा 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 हा. आता तुम्ही पोल्ट्रीमध्ये येताना ते फवारणी केली, तो काय विषय आहे?
हम्म हा तो सगळ्यात महत्वाचा पॉईंट ते आहे, म्हणजे बायोसिक्युरिटी महत्वाची आहे शेडला.
हा हा हम्म.
आतमध्ये आल्यानंतर बाहेरचा कोणी माणूस नव्याण्णव टक्के आम्ही सोडतच नाहीत, पण बाहेरच्या माणसाच्या ज्या अंगावर जी बॅक्टेरिया असतो अशी माणूसच आहे की तो बॅक्टेरिया पचवू शकतो, अशी तर कोंबडीला नाही ना ते सण होत.
हा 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 हम्म, हम्म, हम्म,
जर आपण आपल्या गावातल्या कोंबड्यांना रोग येतो बघायला गेलं म्हणजे कुठे मरते त्या कोंबड्या आता ह्या दिवसात, त्यामुळं आपण फॉर्म्युलिन किंवा कोर्सुलिन सिकोसाइड अशा स्प्रे केल्यानंतर आपल्या अंगावल्या बॅक्टेरियाचं निर्जंतुकीकरण होतं, त्यामुळे आत घेतलं तर मग काय अडचण येत नाही.
हम्म, हम्म. बरं. हम्म, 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 हम्म. आता कुठल्या कंडिशनला येत्या?
आता हा पक्षी जाण्याच्या कंडिशनला म्हणजे आज लिफ्टिंग होईल किंवा उद्या होईल, उद्या नाही होणार गुरुवारी होईल, म्हणजे वारानुसार आज संध्याकाळी गुरुवारी गेलं का
हम्म, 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 हम्म,
शुक्रवारी खायला जातोय, आणि आज गेला का उद्या दुसऱ्या दिवशी ती कटिंगच होऊन जातो पक्षी.
हम्म. हो हो हो.
म्हणजे आपण बघत नाही तिकडे जाऊन कधी काय करते ते काय नाही, इथनं उचलून द्यायचं आपलं काम आहे त्यांना.
हा बरोबर. हा. आता मला सांगा, एकंदरीत सगळं हे बघता तुमचा खर्च वगैरे येते, तर वार्षिक उत्पन्न तुमचं किती?
हम्म हम्म वर्षाला बारा लाख रुपये उत्पन्न राहते, जास्तच राहतं पण एक सरासरी बारा लाख रुपये उत्पन्न पकडायचं, बारा लाख रुपये.
हम्म, सरासरी सगळ्या गोष्टी. हा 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 हा. तर धन्यवाद, अं, तुम्ही वेळात वेळ काढून एक छोटीशी आम्हाला मुलाखत दिली.
धन्यवाद
धन्यवाद.
चल. जनशेड आहे आपला वीस केवीचा, हे लाईट गेल्यानंतर ऑटोमॅटिक चालू होतं आणि लाईट आल्यानंतर ऑटोमॅटिक ऑफ होतो, एक वीस सेकंदाच्या आसपास ऑफ होतो.
हं. हम्म, हम्म, हम्म. हम्म. घेवच लागते.
हो, त्याच्यात ते ऑटोमॅटिक कमांड घेत.
लाईट नसेल तर अडचणीचा विषय.
हा लाईट नसेल तर अडचणी जायची बरोबर.
हा हा. साधारण म्हणजे आता ह्याला खर्च किती येतोय? म्हणजे हे पोचचा विषय झाला की, पण ह्याला ज्यावेळेस तुमचा मेंटेनन्स मेंटेनन्स किती होतो, म्हणजे अं, ज्यावेळेस लाईट जाते?
साधारण याला पोचला पावणे चार लाख रुपये जाते. हा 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 लाईट जाते त्यावेळेस.
हा
साधारणपणे आपल्या बॅच मध्ये लाईट आता जाण्यावर डिपेंड आहे, पण साधारणपणे पाच हजार रुपये डिझेलला प्रत्येक बॅचला लागतात.
हा हा. लागतातच ते. हा हा. बरोबर.
त्याला अवरेज आहे तासाला तीन लिटर, म्हणजे जसा आपला आतला लोड असेल ते सरासरी दोन लिटर खातं.
हम्म,
जर लोड एखादा एक फॅन चालू असेल तर दोन लिटर खातं, आणि जर आता पाचशे पाचशे आपलं फॅन चालू आहे तर त्या टायमिंगला आपल्याला तीन लिटरचा अवरेज पडतं, जसा आतला लोड असेल त्याच्या हिशोबाने.
हम्म, हम्म, हम्म,
हे आपलं कुलिंग पॅड आहे,
हम्म.
ह्याला का म्हणजे कुलिंग पॅड एक्स्ट्राच बसवावं लागतं असं?
एक्स्ट्रा म्हणजे कंपनीचा रूलच आहे. मग आपण एसी एसी म्हणजे काय, एन्व्हायरमेंट कंट्रोल.
हा, एसी का? हा,
आपल्या साध्या भाषेत लोक काय म्हणतात एसी, पण आपण काय म्हणतोय ह्याचा एसी एन्व्हायरमेंट जुगाड पद्धत आहे एकदम, म्हणजे एसी नाही, एक जुगाड पद्धत आहे.
एसी हा, ई सी आणि हा जुगाड. हा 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 हा
जुगाड जुगाड काम आपल्या शेतकऱ्यांचं कसं जुगाड काम तसं आहे.
हा हा आणि पाण्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
पाण्याचं नियोजन आपण आता ट्रॅक्टर घेतलाय आणि टाकी, पाण्याची टाकी बाहेरनं शिंबडी वस्तीवरनं मसोडवरनं जिथं पाणी भेटेल तिथनं घेऊन यायचं पाणी.
हम्म, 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 हम्म,
तीनशे रुपयाला टाकी भरून देते ती जाग्यावर, तिथं तिथनं आणायचा खर्च वेगळाच.
हम्म, हम्म, हम्म. आता पाण्यामध्ये कसा विषय, पाणी पण त्याला मॅचिंग व्हायला पाहिजे असं काहीतरी विषय, काय विषय म्हणजे ते असं काय पाण्यावरचा पण इफेक्ट जास्त पडतो का?
हा हम्म हम्म. पाणी आता कसं आहे, हा बरोबर आहे की, पण आता पोल्ट्री धंद्यात कसं आहे, पक्षाला जर आधीमध्ये आपण पाणी चेंज केलं तर पक्षाला सर्दी लागते, म्हणजे बाकीचे आजार पण इकोलाय वगैरे असे भरपूर आजार असतात.
हं, हम्म, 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 हम्म.
महत्वाचं पाणी, त्यासाठी आपण फिल्टर बसवलेला आहे.
फिल्टर बसवायला.
म्हणजे बऱ्यापैकी एकसारखं पाणी करतो, कुठलंही जरी पाणी आणलं तरी पाणी बऱ्यापैकी त्याची चव एक नव्वद टक्के तरी एकसारखी करतं, कुठलंही पाणी आणलं तर.
हं, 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 हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ही काळजी घेतली पाहिजे की <clears throat> ज्यावेळेस पोल्ट्री एसी हे करताना की पाणी पण त्याला चेक करूनच हे केलं पाहिजे.
चेक करून त्याचा हार्डनेस, टीडीएस मेंटेनन्स ठेवावा लागतो.
साधं पाणी शक्यतो. हां हां विशेष म्हणजे मग कसं माहित आहे का अं, की अं, जर लाईट गेली समजून झाला तर त्याचं सेटिंग कसं लावलंय तुम्ही?
हम्म हम्म लाईट जर गेली तर ऑटोमॅटिक जनसेट आपला चालू होतो एक पंधरा सेकंदात.
हम्म, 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 हम्म,
सायरन वाजणार लाईट गेल्यानंतर लगेच एक पंधरा सेकंद त्याच्यात जनसेट आपला रेडी राहतो.
हम्म. किती लागते लाईट याला?
लाईट साधारणपणे पंधरा केवी पर्यंत लागते लाईट, पंधरा के.
पंधरा के. आणि जनरेटर किती घेतो?
जनरेटर आपला वीस केवीचा आहे.
वीस के.
हा, आणि डीपी पण आपला स्वतःच आहे.
स्वतःच घ्यावं लागतं ते.
हो, स्वतः स्वतः.
हां,
म्हणजे गावचा डीपी असेल तर उद्या तिथं सगळ्या गावाचा लोड बाय चान्स जळाला तर सरकारी काम म्हणते बारा महिन्याचा तशी सिस्टीम आहे ना.
बरोबर. हम्म, हां
त्यामुळे आपलं स्वतःच असली वस्तू तर स्वतःच आपण लगेच चेंज करून आणू शकतो ना.
हां हां. जनरेटरला किती खर्च आला तुम्हाला?
जनरेटरला साडेतीन लाख रुपये गेले.
हां हां. त्यापेक्षा मोठं पण असते तर का?
असते ते असते ते जर आपल्या गरज नाही.
हां, त्याची काय गरज नाही आपल्याला, मला वाटतं जेवढे लाईट हे होईल तेवढंच.
हा, जेवढी लाईट पाहिजे तेवढं.
हां हां.
हम्म जर टेम्परेचर डाऊन झालं किंवा टेम्परेचर जास्त झालं तर नाही, आपल्या जर आतली काही फॅन बंद पडलं आणि टेम्परेचर डाऊन झालं तर असं सायरन वाजतो बघा.
हम्म, हम्म. म्हणजे तांत्रिक अडचणामुळं. हम्म,
एक मिनिट, टेम्परेचर डाऊन करून दाखवतो तुम्हाला.
हम्म. मग त्याला टायमिंग आहे का तेवढ्या?
टायमिंग आहे.
किती?
टेम्परेचर डाऊन झालं तर ऑटोमॅटिक सगळं बंद झालं, सगळं बंद झालं, सगळं फॅन चालू झालं. टेम्परेचर डाऊन झालं.
जोपर्यंत दोन डिग्री पर्यंत येत नाही तोपर्यंत चालू चालत राहणार. आपल्याला ते चालू करायला.